साप म्हटल्यानंतर पहिली भीती कशाची? तर तो वाट बघतोय, त्याला माझा धक्का लागला आहे, तो डूक धरतोय आणि मला चावणार आहे, तो वाट बघत बसलाय तिथे. मुळामध्ये साप हा एक अन्नसाखळीतला महत्त्वाचा घटक आहे की जो शेतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. मग त्याच्यातले विषारी आणि बिनविषारी असेच अनेक साप असतात. विषारी खूप कमी, बिनविषारी जास्त. हे सगळे जे साप आहेत, मला साप दिसला की म-, मी मरणार या भीतीने पहिला मला हार्ट अटॅक येतो. जे साप चावून माणूस नाही मरत, तर भीतीने हार्ट अटॅक येऊन मरतो. साप विषाने मरतो का? तर मरतो. पण ज्या सापाला जशी माणसाची भीती आहे किंवा माणसाला सापाची भीती आहे, तशी सापाला माणसाची भीती आहे, कारण माणूस उगाचच काही करतो. जे मी शेतातनं जेव्हा फिरतो तेव्हा मला असं वाटतं की साप मला येऊन चावणार आहे, काडी कचरा आहे, प-, पडलेलं काही ना काहीतरी अवशेष आहेत. माझ्या चालण्याने जे व्हायब्रेशन तयार होतात, कंपनं तयार होतात, ती कंपनं सापाला कळतात आणि साप तिथून निघून जातो. तसे पूर्वज आपले जे होते ते शेतामध्ये फिरताना काठी घेऊन फि-, फिरायचे किंवा त्यांच्या चपल्याला करकर आवाज यायचा. या सगळ्या आवाजाने व्हायब्रेशनमधनं साप निघून जायचा आणि सापाची भीती राहायची नाही. सापाने आमच्याकडे चौतीस वर्षात एकालाही साप चावलेला नाही आणि साप दिसला नाही असा दिवसही गेलेला नाही.